अकोले तालुक्यातील समशेरपूर येथे साती आसरा वडजाई माता मंदिर जीर्णोद्धार कामाचा भूमिपूजन समारंभ अहिल्यानगर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव शेठ दराडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी बाजीराव शेठ दराडे यांनी वैयक्तिक 1,21,111 रुपये रोख देणगी जाहीर केली. याबद्दल उपस्थित ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. अकोले तालुक्यातील समशेरपूर येथे पुरातन प्रसिद्ध साती आसरा वडजाई माता मंदिर होते. मंदिर जुन्या पद्धतीचे आणि जीर्ण झाल्याने समशेरपूर ग्रामस्थांनी सदर मंदिराचा जीर्णोद्धार करून भव्य दिव्य मंदिर बांधण्याचा संकल्प केला. यासाठी ग्रामस्थांनी सढळ हाताने मदत करत मंदिर बांधकामासाठी पुढाकार घेतलेल्या जीर्णोद्धार समितीस मोठमोठ्या देणग्या दिल्याने मंदिर जीर्णोद्धार कामास गती मिळाली. 14,11,000 रुपये खर्च करून आहे त्याच जागी भव्य मंदिर उभारले जाणार असून यासाठी दानशूर देणगीदारांनी सदर जीर्णोद्धार कामासाठी सढळ हाताने मदत करावी, असे आवाहन वडजाई माता जीर्णोद्धार समिती तसेच ग्रामस्थ समशेरपूर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या भूमिपूजन कार्यक्रम सोहळ्यास अहिल्यानगर जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपट शेठ दराडे, ज्येष्ठ नेते सोमनाथ शेठ भरीतकर, अगस्तीचे संचालक सचिन दराडे, समशेरपूर सोसायटी चेअरमन सोमनाथ मेंगाळ, ज्येष्ठ नेते विलास भरीतकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक चक्रधर सदगीर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील दराडे, ग्रामपंचायत सदस्य दत्तू माळी, नाशिक येथील पोलीस कर्मचारी संजय भरीतकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते नवनाथ दराडे, तुकाराम महाराज चोखंडे, रंगनाथ महाराज उगले, सोसायटी संचालक दत्तू भरीतकर, संजय उगले, युवा नेते संतोष मंडलिक, सुभाष उगले, सुनील भरीतकर, ग्रामपंचायत सदस्य कचरू नाना दराडे, ज्येष्ठ नेते निवृत्ती मुखेकर, निवृत्ती टिळेकर, दत्तू जाधव, शेखर भरीतकर, मार्तंड साबळे, संजय भोसले, सुदाम भरीतकर, केरू बेनके, पंढरी चोखंडे, नंदू भरीतकर, अशोक गणपत भरीतकर, अशोक भरीतकर, बाळासाहेब भरीतकर, ज्ञानेश्वर भरीतकर, सुधाकर भरीतकर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वडजाई माते की जय.